अध्याय तिसरा वनवासाची तयारी सूत पुढे सांगू लागले सोमकांत राजाचे निश्चयाचे बोलणे ऐकून हेमकंठाने त्याची आज्ञा पाळण्याचे ठरविले नंतर सोमकांताने हेमकंठाला राज्य नीतीने कसे चालवावे हे सांगितले तो म्हणाला रोज पहाटे उठून शुद्ध ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आपल्या श्री गुरुचे स्मरण करावे ईश्वराची स्तुती करून आपल्या अपराधांची क्षमा मागण्यासाठी भूमीची प्रार्थना करावी पुढे श्री गणपतीची स्तुती करून गणेश पंचायतनाची प्रार्थना करावी गणपती पंचायतन म्हणजे गणपती शंकर विष्णू सूर्य व देवी हे होय मग आपण ज्याची उपासना नित्य करीत असू त्या देवतेचे ध्यान करावे व मानस पूजा करून आपल्या अपराधाची क्षमा मागावी नगराच्या नैऋत्य दिशे जाऊन आपले उरकून प्रातवि दात घासावे तोंड डुबावे गार पाण्याने स्नान अटपून संध्या करावी नंतर वेद बटन, होम तर्पण बलिप्रदान व अतिथी सत्कार हे पंच महायज्ञ करावे मग ब्राह्मणासह व अतिथीसह सह भोजन करावे दुपारी पुराण इतिहास शास्त्र यांचे श्रवण करावे नेहमी दुसऱ्याच्या उपयोगी पडावे परोपकार करावा दुसऱ्याची निंदा करू नये किंवा त्याला त्रास देऊ नये आपण स्वतःची स्तुती करू नये गुरुद्रोह वेदांची निंदा अभक्ष भक्षण परस्त्री सेवन ही निंद केव्हाही करू नयेत असत्य बोलू नये सत्याने चालावे सुष्टांचे पालन करावे व दुष्टांना दंड करावा दिन दुबळे आंधळे अशा अपंगाचे रक्षण करावे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे यथायोग्य अपराध्यांना शासन करावे जे आपल्याला समजत नाही ते सुज्ञांना विचारावे कोणावरही पुरा विश्वास टाकू नये त्यातल्या त्यात, त्यात अयोग्य लोकांवर तर थोडाही विश्वास ठेवू नये विशेषतः आपल्या शत्रूवर तर कधीच विश्वास ठेवू नये दक्षतेने राज्यकारभार करावा आपल्या शक्तीप्रमाणेच दान करावे हे असुन। हे राजाचे डोळे असून दूत हे राजाचे मुख आहे हे समजून वागावे अपराधांना योग्य दंड करण्यास कधीही कचरत कामा नये सर्व लोक नीतीने वागतात ते शिक्षेच्या भीतीमुळेच हे नीट लक्षात ठेवावे कोणी निंदा केली किंवा कोणी स्तुती केली तर त्यात दुःख किंवा सुख मानू नये आपल्या सर्व मसलती बाहेर फुटू देऊ नयेत काम क्रोध मधमस्तर व लोभ अहंकार हे सहा शत्रू ज्याने जिंकले आहेत तो इतर शत्रूंना सहज जिंकू शकतो लोकांच्या उपजीविकेच्या साधनांचा कधीही नाश करू नये देवालये उद्याने किंवा चैत्य यांना दिलेल्या नेमणुका कधीही परत घेऊ हो नयेत स्त्रियांना कधीही गुप्त गोष्टी सांगू नयेत आपले लहान मोठे सेवक आपल्यावर नेहमी अनुरूप असतील असे आपण वर्तन ठेवावे याप्रमाणे सोमकांत राजाने आपल्या मुलाला उपदेश केला नंतर विद्याधीश रूपवान व क्षेमकर या आपल्या तीन प्रधानांना बोलावून राजाभिषेकाची तयारी करण्यास सांगितले विद्वान ब्राह्मण नातेवाईक मंडळी प्रतिष्ठित नागरिक वगैरे लोकांना यथायोग्य आमंत्रण आमंत्रणे गेली प्रथम श्री गणपतीपूजन करून नंतर सोमकांताने हेमकंठाला शास्त्राप्रमाणे राज्याभिषेक केला राज्याभिषेक झाल्यावर प्रधानांना मुलाची काळजी वाहण्यास विनवून त्यांना यथायोग्य राज्यकारभार करण्यास सांगितले